Bigg Boss Marathi season 5चा आता काउंटडाऊन सुरू झालेला आहे आणि जसं जसं दिवस पुढे चाललेत ना तसं प्रेक्षकांमध्ये एक प्रश्न खूपच जास्त जोर घेत आहे, तो म्हणजे यावर्षी म्हणजे Bigg Boss Marathi season 5 मध्ये कुठले सदस्य येणार आहेत. तर मित्रांनो त्यावरच आपण आजची व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. एक व्हिडिओ मी पहिलेच बनवून ठेवलेली आहे, ती जर तुम्ही बघितली असेल तर ती बघा. आणि आज आपण आपल्या आजच्या मुद्द्यावर वळूया, ते म्हणजे यावेळेस Bigg Boss Marathi season 5 वाल्यांनी 3 लावणी कलाकारांना अप्रोच केलेला आहे असं सूत्रांकडून कळत आहे आणि त्या कोण आहेत ह्याच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तुम्हाला थंबनेलवरून तर कळालेलंच असेल, पण तुम्हाला आता स्पष्ट सांगतो की पहिली व्यक्ती जिला अप्रोच करण्यात आलेला आहे ती म्हणजे Manasi Naik. आता Manasi Naik ही लावणी करते, डान्स करते, डान्सर आहे, ही ऍक्टर आहे, ही सगळं काही आहे. पण सध्या गेल्या काही महिन्यांपासून ती जरा वेगळ्या गोष्टीच्या चर्चेमध्ये जास्त आहे, ते म्हणजे तिचं पहिलं लग्न तुटलं, पहिल्या नवऱ्याने कसा धोका दिला, कसं चिटिंग केली, या सगळ्या गोष्टीमधून ती चर्चेत आहे. आणि आता ती दुसरं लग्न करते, त्या देखील चर्चेमध्ये ती आहे. तर तिची येण्याची शक्यता दाट आहे. तर त्यामुळेच बिग बॉसनी तिला अप्रोच केलेला आहे आणि तिचं आता काय उत्तर येतंय ते आपल्याला पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये समजेलच. आणि आज जे काही मी 3 जणांची नावं सांगतोय ह्याचा अर्थ असा नाहीये की ह्या तिघेचे तिघी येणार आहेत किंवा तिघींपैकी एक येऊ शकते किंवा तिघींपैकी कोणीच नाही येऊ शकत, असं काही ना काहीतरी होऊ शकतं. ह्यांना अप्रोच केलं गेलेलं आहे. दुसरं नाव ते आपल्यासमोर येतं ते म्हणजे Gautami Patil. अहो Gautami Patil आता तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला महाराष्ट्रात राहून फायदा नाही. Gautami Patil ही वेल नोन अश्लीलता करून लावणीत फेमस झालेली ती व्यक्ती आहे जी की Gautami Patil आहे. आणि तिची शिष्य आणि तिचीच एक कंटेंडर, तिचीच एक अपोजिशन, एक अशी एक व्यक्ती जी की गौतमीच्याच काय होतं त्याला गौतमीच्या ज्या डान्सच्या ग्रुपमधून बाहेर निघली आणि ती व्यक्ती स्वतःचं नाव तयार करायचा प्रयत्न ही लावणी इंडस्ट्रीमध्ये करत आहे. तिचं नाव आहे Hindavi Patil. या दोन म्हणजे Gautami Patil आणि Hindavi Patil ह्या एकत्रच काम करत होत्या. त्यानंतर सेपरेट झाल्या काही वादविवादामुळे आणि त्याच्यामुळे नंतर ह्या दोघी एकमेकांच्या अपोजिटमध्ये ह्या सध्या आहेत. तर त्याचमुळे ह्या दोघींना देखील अप्रोच करण्यामध्ये आलेला आहे. कदाचित ह्या दोघी देखील बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकतात किंवा दोघींपैकी एकही नाही येऊ शकत किंवा दोघींपैकी एखादी जणी येऊ शकतं. हे तुम्हाला मी अप्रोच लिस्ट सांगत आहे मित्रांनो. असं लगेच मी तुम्हाला सांगितलं तर असं समजू नका की लगेच आज सांगितले की उद्या येणारच ती बिग बॉसच्या घरामध्ये. नाही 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 मित्रांनो, तुमचं काय मत आहे, कुठले कुठले सदस्य यायला पाहिजेत, कुठले कुठले नाही यायला पाहिजेत, हे नक्की कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. तुमचं मत महत्वाचं आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.